Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
संगमनेरमध्ये रामनवमीच्या दिवशी भव्य असे नियोजन करण्यात आले होते. यामध्ये बजरंग दल, विविध हिंदू संघटना यांच्या वतीने रामनवमी उत्साह साजरी करण्यात आली. यामध्ये विविध गटातील तरुण वर्ग, स्त्रिया, मुली उपस्थित होते. संपूर्ण संगमनेर शहरामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. फटाक्याची आतषबाजी, डीजे, विविध गाण्यावरती डान्स करत भाविकांनी उत्सव साजरा केला. रामनवमी उत्सव 2025 यामध्ये बजरंग दल प्रत्येक वर्षी उत्साहाने सहभाग घेऊन चांगल्या प्रकारचा कार्यक्रम पार पाडण्याची भूमिका नेहमी घेत असतात. शिवजयंती, रामनवमी असे विविध उपक्रम या ठिकाणी संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणात पार पडले जातात. या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.